इयत्ता 12वीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या राज्यभरातील 20 लाख मुलींना शासनाच्या माध्यमातून आता मोफत शिक्षण मिळणार आहे. त्यात अभियांत्रिकी, मेडिकल, फार्मसीसह तब्बल 642 कोर्सेसचा समावेश असून त्यासाठी राज्य शासन दरवर्षी 1800 कोटी रुपयांचा भार उचलणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी याच शैक्षणिक वर्षापासून 2024-25पासून होणार आहे. इयत्ता 12वीनंतर कुटुंबाच्या आर्थिक अडचणींमुळे अनेक हुशार मुलींना मधूनच शाळा सोडून द्यावी लागते. दुसरीकडे पुढील उच्च शिक्षणाचा खर्च परवडत नसल्याने अनेक पालक 12वीनंतरच मुलींचा विवाह लावून देतात. त्यामुळे इयत्ता 12वीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींची संख्या कमी होत असल्याची वस्तुस्थिती आहे. मात्र आता त्यावर राज्य सरकारने ठोस मार्ग शोधला असून उच्च शिक्षणातील तब्बल 642 कोर्सेसचे शुल्क शासनातर्फेच भरले जाणार आहे. मुलींच्या शिक्षणाची टक्केवारी वाढावी, उच्च शिक्षणाचा खर्च परवडत नाही म्हणून बालविवाह लावून देण्याचा प्रकार थांबणार आहे. राज्य शासनाचा हा निर्णय केवळ मुलींसाठीच लागू असणार आहे. विद्यापीठाशी संलग्नित उच्च महाविद्यालयांमधील तब्बल 20 लाख मुलींसाठी हा निर्णय ऐतिहासिक ठरणार आहे. हुशार असूनही आर्थिक अडचणींमुळे उच्च शिक्षण घेता येत नव्हते. ही अडचण आता कायमचीच दूर होणार आहे. शासनाच्या नवीन निर्णयानुसार अंदाजे उच्च महाविद्यालये 5300, उच्च शिक्षण घेणाऱ्या मुली 20 लाख, निर्णयातील कोर्सेस 642, शैक्षणिक शुल्काची रक्कम 1800 कोटी अशी आहे. राज्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या जवळपास 20 लाख मुलींना 642 कोर्सेस पूर्णपणे मोफत शिकण्याची संधी मिळणार आहे. या कोर्सेसची अर्धी फी सध्या शासनाच्या माध्यमातून भरली जाते, पण आता संपूर्ण शुल्क राज्य शासनच भरणार आहे. त्यासंबंधीचा निर्णय यापूर्वीच मंत्रिमंडळाच्या उपसमितीत झाला आहे. आता कॅबिनेटमध्ये त्यावर अंतिम निर्णय होणार असून लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये हा निर्णय होणार आहे. त्यामुळे चालू शैक्षणिक वर्षापासूनच त्याची अंमलबजावणी होईल, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. हा निर्णय कोणत्या मुलींसाठी लागू असेल व त्यासाठी उत्पन्नाची अट किती असेल यासंबंधीचा निर्णय त्या कॅबिनेटमध्येच होईल, असे सांगितले जात आहे.